यश ढोक आत्महत्या प्रकरण, सेक्सटॉर्शनचा अंधार, एका तरुणाचा जीव, एक कुटुंब उद्ध्वस्त. नागपूर जिल्ह्यातील मनसरगाव एक सतरा वर्षीय तरुण, एक भविष्यकाळानं भरलेलं आयुष्य, पण अचानक त्या आयुष्यातला जणू काही ग्रहण लागलं. यश ज्ञानेश्वर ढोक या बारावीच्या विद्यार्थ्यानं मंगळवारी दहा डिसेंबर रोजी गळफास घेऊन आयुष्य संपवलं. पण आत्महत्येमागचं कारण उघडकीस आलं आणि समोर आला एक भयानक सत्य, सेक्स टॉर्शनचा नंगानाच. मंगळवारी दुपारी तीन वाजता यशच्या मोबाईलवर एका अनोळखी तरुणीचे मेसेज येऊ लागले. चार तासात तब्बल वीस मेसेज. त्या मेसेजमध्ये धमकी होती, तुझे विवस्त्र फोटो तुझ्या घरच्यांना पाठवते, आणि मागणी होती पैशाची. घाबरलेल्या यशने तातडीनं चार हजार पाचशे रुपये फोन पे वरून पाठवले. पण ही फसवणूक थांबली नाही. पुन्हा पुन्हा मेसेज, पुन्हा पैशाची मागणी आणि शेवटी या मानसिक तणावात यश ढोकणे जीवन संपवलं. पोलिसांनी यशचा मोबाईल ताब्यात घेतला. तपास सुरू झाला आणि खळबळजनक माहिती समोर आली. यशला धमकी देणाऱ्या क्रमांकाचा शोध घेतला असता तो क्रमांक Jharkhand मधून सक्रिय असल्याचं निष्पन्न झालंय. हा एकट्या आरोपीचा कारनामा नाही, तर संघटित सायबर गुन्हेगारी टोळीचं जाळं आहे. आज सेक्सटॉर्शन म्हणजे फक्त एक गुन्हा नाही, तर अनेक निष्पाप जीवांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी महामारी बनली आहे. आणि विशेषतः सोशल मीडियाच्या अतिरेकी वापर करणाऱ्या तरुण विद्यार्थ्यांना याचे सावज बनवले जात आहे. विद्यार्थ्यांनो, तुमच्या आयुष्यात संकट येतील, पण अशा फसवणुकीला घाबरू नका. तुम्ही एकटे नाही आहात. तुमचे आई वडील, शिक्षक, मित्र, पोलीस यांना विश्वासात घ्या. तुमच्या एका सांगण्यामुळे तुमचं आयुष्य वाचू शकेल. आज समाज म्हणून आपली जबाबदारी आहे अशा गुन्हेगारांना शोधून काढायचं आणि या काळ्या सावट्याला मुळासकट नष्ट करायचं. यश ढोकसारखी घटना पुन्हा घडू नये यासाठी शाळा, कॉलेज आणि समाजाच्या प्रत्येक पातळीवर सायबर क्राईम विरोधी जनजागृती करणे अत्यंत गरजेचं आहे. पालकांनी मुलांशी संवाद साधावा आणि त्यांना अशा धोक्यापासून सावध करावं. पोलिसांचा संदेश एकच, धोका ओळखा, घाबरू नका, मदत मागा. आपल्याला Garja Maharashtra twenty four news कडून आव्हान आहे, आपल्या मुलांसाठी, आपल्या भविष्यासाठी सजग होण्याची वेळ आली आहे. यश ढोक प्रकरणाचा धडा घेऊन आजच सावध व्हा. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.